छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. ग्राम शिराळा येथे दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रम आयोजक शहीद अण्णा साहेब राऊत बहुउद्देशीय संस्था शिराळा बारा संचलित यांच्या वतीने आयोजित केलेला आहे. तसेच दुर्गा इंग्लिश प्रायमरी स्कूल, म्हस्के भवन, शिराळा सांस्कृतिक कार्यक्रम स्थळ स्वर्गवासी के आर देशमुख मंगल कार्यालय येथे सत्तावीस जानेवारी ते अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस या का कालावधीमध्ये संपन्न झाला आहे. कार्यक्रमाची सुरुवात दि- मंगळवार दिनांक सत्तावीस जानेवारी दोन हजार सव्वीसला सकाळी साडे अकरा वाजता उद्घाटन समारंभ आणि सांस्कृतिक कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. व्यासपीठावर उपस्थित मान्यवर सौ आरतीताई राजेश वानखडे, प्रकाशभाऊ अजमिरे, राजूभाऊ गंधे, जयंतराव आमले, एस के विंचुरकर, शरदराव भोवाळू, श्री डी आर वानखडे पत्रकार, श्री नंदकिशोर मते पत्रकार, श्री अशोकराव गावंडे पिकले सर, मनोहरराव बुरंगे, मुकुंदराव ढोणे, मारुती जाधव कृषी सहाय्यक यांच्या हस्ते शहीद अण्णासाहेब राऊत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राष्ट्रपिता महात्मा गांधी तसेच राष्ट्रमाता यांच्या प्रतिमेचं पूजन आणि पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. तसेच व्यासपीठावरील मान्यवरांचे वृक्षरोपटे देऊन स्वागत करण्यात आलं. त्यानंतर सांस्कृतिक कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली आहे. लहान चिमुकल्यांचा देशभक्ती पर भक्तिगीत, गोळी कोळीगीत, विविध गाण्यांवर डान्स सादरीकरण करण्यात आलं आहे. त्यानंतर बुधवार दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी दहा अकरा ते दोन या वेळेमध्ये वेशभूषा स्पर्धा, हळदी कुंकू आधारित नाटिका कार्यक्रम करण्यात आले. त्यानंतर दुपारी दोन ते पाच वाजेपर्यंत पाककला स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, आनंद मेळावा, महिले महिलांसाठी हळदी कुंकू कार्यक्रम, पालक वर्गांसाठी संगीत खुर्ची, उखाणे स्पर्धा, लिंबू चमचा, माजी विद्यार्थी मेळावा या प्रकारचे कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले होते. या कार्यक्रमाला उपस्थित ग्राम शिराळा येथील ग्रामस्थ मंडळी, विद्यार्थी विद्यार्थिनी आणि पालक मंडळी तसेच दर्गा प्रायमरी स्कूलचे शिक्षक शिक्षिकागण उपस्थित होते. हा वार्षिक स्नेह संमेलन कार्यक्रम ग्रामस्थ, महिला, पुरुष मंडळी यांच्या मोठ्या संख्येने उपस्थितीमध्ये साजरा करण्यात आला. न्यूज
आपले सर्वांचे दैवत छत्रपती शिवराय, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, विद्येची देवी मा सरस्वती, जिने आपल्याला घडवलं, जिने आपल्याला लिहायला वाचायला शिकवलं, अशी मा सावित्री. आजच्या या कार्यक्रमाचे सांस्कृतिक कार्य
G nine महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.